कोणकोणते पदार्थ एकत्र खाण्यापासून टाळायला हवे? निरोगी राहण्यासाठीचे प्राचीन नियम. मित्रांनो, चांगल्या आरोग्यासाठी संतुलित आणि योग्य प्रमाणात आहार घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. परंतु कधीकधी नकळतपणे अशा अनेक गोष्टी एकत्र खाल्ल्या जातात ज्या आपल्या आरोग्यासाठी धोकादायक असतात. आयुर्वेदानुसार वेगवेगळ्या निसर्गाच्या गोष्टी एकत्र खाऊ नयेत, म्हणजेच ज्यांचे तापमान खूप थंड किंवा गरम आहे, त्यांची चव गोड आणि खारट आहे, हलक्या व जड आणि थंड आणि गरम भिन्न गुण आहेत, त्यांना एकत्र खाऊ नये. चांगल्या आरोग्याचे रहस्य केवळ स्वस्थ आहारावरच नाही तर योग्य प्रकारे खाण्यावर देखील अवलंबून असते. जर आपण निष्फळ आणि अनावश्यक गोष्टी खात असाल तर आपल्या आरोग्यास अनेक प्रकारचे नुकसान होऊ शकते. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया कोणत्या अशा गोष्टी आहेत त्या एकत्र खाणे म्हणजे आपल्यासाठी हानिकारक ठरू शकतात. नंबर एक, दुधासह तळलेल्या गोष्टी घेऊ नये. दूध हे प्राण्यांचे प्रथिने आहे, त्याबरोबर तळलेल्या गोष्टी खाल्ल्याने प्रतिक्रिया होऊ शकते. खारट पदार्थ दुधाबरोबर खाऊ नये. तळलेले पदार्थ दुधाबरोबर खाणे टाळावे. दुधामध्ये असलेले प्रोटीन तळलेल्या भाजलेल्या गोष्टीसह प्रतिक्रिया देऊन तुमच्या आरोग्यास हानी पोहोचू शकतात. याशिवाय उडीद डाळ व तीळ सोबत दूध पिऊ नये. नंबर दोन, जंक फूडसह कोल्ड्रिंक. बऱ्याच लोकांना पिझ्झा, बर्गर सारख्या जंक पदार्थासह कोल्ड्रिंक पिणे आवडते. तळलेले पदार्थ ॲसिडिक असतात आणि कोल्ड्रिंकमध्ये ॲसिड देखील असते. तापमानाच्या बाबतीतही तो दोन्ही भिन्न असतात, म्हणून जंक फूडसह कोल्ड्रिंक पिणे आवर्जून टाळले पाहिजे. नंबर तीन, संत्री आणि केळी. संत्रा आणि केळी एकत्र खाऊ नयेत, कारण लिंबूवर्गीय फळांमुळे गोड फळांमधून सोडल्या जाणाऱ्या साखरेमध्ये अडथळा निर्माण होतो, ज्यामुळे पचन समस्या उद्भवू शकतात. तसेच फळांचे पौष्टिक मूल्य देखील कमी केले जाऊ शकते. म्हणून संत्री आणि केळी एकत्र कधीही खाणे टाळावे. नंबर चार, रात्रीच्या जेवणानंतर चहा पिणे सुद्धा हानिकारक होऊ शकते. जेवणानंतर लगेचच चहा पिऊ नये, यामुळे तुमची पचनक्रिया खराब होऊ शकते. बरेच लोक खाल्ल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय लावतात. लोक बऱ्याचदा असे म्हणतात की यामुळे पचन प्रक्रिया ठीक राहते, परंतु असे काहीही नाही. नंबर पाच, पराठे बरोबर दही. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये जर पराठे आणि दही असेल तर त्याचा आनंद घ्या, पण ही मजा तुम्हाला कोणत्याही शिक्षेपेक्षा कमी नाही. पराठ्याबरोबर दही खाल्ल्याने पचनास प्रॉब्लेम होतात. तुम्ही दही आणि ब्रेड खाऊ शकता. नंबर सहा, दुधाबरोबर फळे खाणे सुद्धा आवर्जून टाळले पाहिजे. कोणत्याही प्रकारचे फळ कधीही दुधासह खाऊ नये. दुधासह फळे खाताना दुधामध्ये असलेले कॅल्शियम फळांचे एन्झाईम शोषून घेतात आणि फळांमधून आपल्या शरीरास पोषण मिळणे शक्य होत नाही. नंबर सात, दह्यासह मासे. माशाबरोबरच दूधच नाही तर दुधापासून बनलेले पदार्थही टाळले पाहिजेत. दही थंड आणि मासे गरम आहे, दोन्ही एकत्र खाल्ल्यास पोटाची समस्या उद्भवू शकते आणि त्वचेवर ॲलर्जी देखील होऊ शकते. त्यामुळे दह्यासोबत कधीही मासे खाऊ नये. नंबर आठ, दह्यासोबत फळे सुद्धा खाऊ नये. लिंबूवर्गीय फळे विशेषतः दह्याबरोबर खाऊ नका. वास्तविक दही आणि फळांमध्ये वेगवेगळ्या एन्झाईम असतात, यामुळे ते पचू शकत नाहीत, म्हणून दोन्ही एकत्र घेणे चांगले नाही. दही थंड आहे, ते गरम असलेल्या कोणत्याही गोष्टीसह घेऊ नये.
नंबर नऊ, मधासोबत लोणी. मध कधीही गरम करून खाऊ नये. वाढत्या तापमानातही मध खाऊ नये, यामुळे शरीरात पित्त वाढते. मध आणि लोणी एकत्र खाऊ नये. तूप आणि मध कधीही एकत्र खाऊ नये. पाण्यात मध आणि तूप मिसळणे देखील हानिकारक आहे. नंबर दहा, मासे आणि केळी. तज्ज्ञ म्हणतात की मासे आणि केळी एकत्र खाऊ नयेत. या दोघांचे एकत्रीकरण पचनावर परिणाम करते. एकाच वेळी मासे आणि केळीचे सेवन केल्याने आपल्या शरीरात पी एच अस्थिर होते, म्हणून मासे आणि केळी एकत्र कधीही घेऊ नये. नंबर अकरा, दूध आणि लिंबू. दूध आणि लिंबाचे एकत्र सेवन केल्याने आपल्या शरीरातील ॲसिड पातळी खराब होते, ज्यामुळे आपले पोट अस्वस्थ होऊ शकते. म्हणून दुधाबरोबर कोणतेही लिंबूवर्गीय फळाचे सेवन करू नये. तर मित्रांनो, अशा प्रकारे वरील पदार्थ एकत्र खाण्यापासून आपल्याला टाळायला हवे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.